रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज सकाळी मी तीन वाजता उठले, स्नान वगैरे केलं आणि आता दिंडी प्रस्थान करणार आहे. तर मी चला तुम्हाला दाखवते दिंडीतल्या लोकांची कशी लगबग चालू आहे निघण्यासाठी. तर टँकरच्या पाण्याने सगळेजण इकडे स्नान करतायत. इकडे रावठ्यात काय महिला आहेत, केस विंचरणं चालू आहे, कोणाची साडी घालणं चालू आहे, कोणाचं बॅग भरणं चालू आहे. इकडे चहाची सुरुवात झालेली आहे, चहा केलेला आहे गरमागरम आणि पताकावाले पताका घेऊन सज्ज आहेत. सकाळचे आता सहा वाजलेले आहेत आणि दिंडीचं झालेलं आहे प्रस्थान, सगळे निघालेले आहेत. तर सकाळपासून आम्ही पाच सहा किलोमीटर चालून आलेलो आहोत आणि पंढरपूरकडे जाताना ज्या ठिकाणी एक विसावाचं ठिकाण आहे, म्हणजे पंढरपूर सोला सोलापूर मार्गावरती ज्या ठिकाणी हे विसाव्याचा मार्ग आहे त्या ठिकाणी मी आलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी फुगडी पण खेळली जाते. दिंडीतल्या सगळ्या माता माऊली, पुरुष वर्ग जे असतील तर या ठिकाणी येतात. आणि अशा प्रकारे बघा एकावर एक दगड रचतात, त्याला काय म्हणतात माहित नाही, आणि एक प्रदक्षिणा घालतात, याला म्हणतात विसावा. आणि इथे आता फुगडी होईल. बघा अशा प्रकारे या ठिकाणी रचतात. इकडे फुगडी खेळणं पण सुरू झालेलं आहे. तर इकडे महिला बसलेल्या आहेत विश्रांतीसाठी आणि तिकडे जो ट्रॅक्टर आहे त्या ठिकाणी बालबॉक्ससाठी आता जाणार आहोत आम्ही. आलेले आहे फुगडी सुरू.
इकडे पताकाचं आणि टाळकऱ्यांचं रिंगण सुरू झालेलं आहे. तर आम्ही दिंडीमध्ये मस्त आनंद घेतलेला आहे आणि आता बसलेलो आहोत बालभोगसाठी. तर बघा माझ्या मागे बालभोगमध्ये आहे आज पोहे, तर मी नाश्ता करते आता. बालभोग करून दिंडीने प्रस्थान केलेलं आहे आणि काही किलोमीटर अंतर पुढे आल्यानंतर या ठिकाणी पंढरपूरच्या वाटेवरती जे वारकरी चाललेले आहेत त्यांच्यासाठी एलोरा परिवारातर्फे सगळ्या ज्या महिला वारकरी असतील, बंधू वारकरी असतील, पुरुष वारकरी असतील, सगळ्या वारकऱ्यांसाठी या ठिकाणी फराळ वाटप आणि केळी वाटपाचं सुंदर अशा प्रकारे आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. तर इकडे केळी वाटपाचं काम सुरू आहे, जेवढे पाहिजे तेवढी केळी देत आहेत. तर इकडे हिरकणी कक्ष ग्रामपंचायत करकंब यांच्यातर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हिरकणी कक्ष यांच्यातर्फे इथे गोळ्या औषधांचं वाटप केलं जात आहे. तर वारकऱ्यांची गर्दी बघा दिसतीये. इकडे आता विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. तर इकडे पताकांचं, टाळकऱ्यांचं इकडे रिंगण सुरू झालेलं आहे.
तर पंढरपूरपासून पंचवीस किलोमीटर मागे एक मळा आहे, त्या मळ्याचं नाव आहे वडाचा मळा. त्या ठिकाणी आम्ही दुपारची भोजन प्रसादी केलेली आहे. मटकीची भाजी, लापशी, चपाती, भात असा भोजनाचा आनंद घेतलेला आहे. आणि आता पालखी प्रस्थान करते पुढच्या दिशेला. तर आता गाड्यांमध्ये जे स्वयंपाकाचे भांडे काढले होते स्वयंपाकासाठी ते भांडे टाकत आहेत आणि आता दिंडी थोड्याच वेळात प्रस्थान करणार आहे.
गाडीच्या त्या अरे झाड
तर सगळेजण खाल्ल्याच्या नंतर थोडं विश्रांतीला बसलेले आहेत.
स्वस्त झालेत म्हण.
इकडे आहेत चंदू बाबा. बाबांनी मस्तपैकी आता लापशी खाल्लेली आहे, जांभळं खाल्लेले आहेत. तर हे आहेत आपले चंदू बाबा वाडेकर. तर हे आहे अहिल्यानगर येथील शिर्डीमधील राहता तालुक्यातील त्यांचे एक गाव आहे. तर बाबांचा खूप गोड असा आवाज आहे. तर बाबांनी आता भोजन प्रसादी केलेली आहे. अभंग म्हटले, मला छान अभंग ऐकवलेला आहे. रामकृष्ण रे बाबा.
रामकृष्ण हरी. कशी काय आहेस ग बाई तू?
तर बाबांना विचारूयात, बाबा काय काय भोजन प्रसादी केली तुम्ही आता?
लापशी होती, चपाती होती, भाजी होती आणि अजून भात होता, पापड पापड होता.
दिंडीमध्ये जेवण कसं भेटते?
सुंदर असतं.
दात नाहीये तुम्हाला, चावतं का?
चावणाऱ्याच वस्तू खातो बाई मी.
तर बाबांचा खूप गोड आवाज आहे. आपण थोड्या वेळाने बाबांचं एक भजन सुंदर ऐकू. तर बाबा तुम्हाला अभंग जर येत असेल एखादा छोटासा तर एक चरण म्हणून दाखवा.
आ, आ, रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता सुख झाले ओ सजनी, सुख झाले ओ सजनी, वा विठ्ठल बरवा
बाबांनी एकदम कोमल आवाजामध्ये सुंदर असं रूप पाहता लोचनेची चाल म्हणलेली आहे. तर धन्यवाद बाबा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर आम्ही आता निघालेलो आहोत रस्त्याला लागायला, कारण ज्या ठिकाणी आमची दिंडी आली होती दुपारच्या भोजनासाठी ते ठिकाण आतमध्ये होतं. तर एक शॉर्टकट आहे मेन रस्त्यावरती जाण्यासाठी, तर त्या शॉर्टकटवर जाण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. या ठिकाणी बघा कसा आनंद घेत आहेत वारकरी. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, खरंच हा सुख सोहळा आहे तो स्वर्गात नाहीये, एवढा आनंद या वारीमध्ये आहे. तर केलेलं आहे प्रस्थान पुढे जाण्यासाठी आणि भरपूर असा आभाळ आलेला आहे. सोबत छत्री नाहीये, कोणताही प्लॅस्टिकचा कागद किंवा रेनकोट नाहीये, तरी पण निघालेला आहे. पंढरपूर पासून मागे सात किलोमीटर अंतरावरती एक कारखाना, साखर कारखाना आहे. त्या कारखान्याच्या तिथे आम्ही मुक्कामी थांबलेलो आहोत. तर दिंडीचा मुक्काम आहे शाळेमध्ये, मराठी शाळा आहे. तर असंच बाहेर जी जागा असते पडवी बोलतात, त्या पडवीला सगळ्यांनी अंथरूण वगैरे टाकलेलं आहे. तर आम्ही पण इथेच थांबणार आहोत. वरून आभाळ पण आलेला आहे आणि आज रावठे पण ठोकलेले नाहीयेत. सकाळ सकाळी लवकर दिंडी प्रस्थान करणार आहे आणि उद्या सकाळी आम्ही दर्शनाला लागणार आहे. तर चला, मी थकून आलो. तर जवळजवळ पंचवीस सव्वीस सत्तावीस किलोमीटर चालून आलेलो आहोत आणि तिकडे चाय प्रसादीची वाटप सुरू आहे. तर चला, चालू आहे महिलांचा स्वयंपाक आणि चपात्या बनवत आहेत.
इकडे बनवत आहे बेसन. तर इकडे झालेली आहे हरिपाठाची वेळ. टाळकरी उभे राहिलेले आहेत, काही महिला इथं खाली बसलेल्या आहेत.